शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी बांधवांसाठी आता राशन कार्डवरती मिळणार तुम्हाला तब्बल या 10 वस्तू मोफत. महाराष्ट्र सरकारचा देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा निर्णय. राज्यातील सगळ्यांसाठीच हा अतिशय मोठा निर्णय भेटल्यामुळे सगळे सध्या राशन कार्ड धारकांना कोणकोणत्या 10 वस्तू मोफत मिळणार ते देखील आपण सध्या पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या दृष्टीनं हा निर्णय आता खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून खूप मोठमोठ्या लोकांपर्यंत या योजना पोचाव्या अशा प्रकारचा हा मोठा हेतू धरून सगळ्यांना हा हेतू घेतलाय. तेव्हा मोदी सरकारने आपल्याला गेल्या 5 ते 6 वर्षांपासून आपल्याला सगळ्यांना तांदूळ, गहू मोफत देण्याचा निर्णय घेतला होता. आता मात्र देवेंद्र फडणवीस सरकार तुमच्याकडे या 3 वस्तू मिळाल्या तर तुम्हाला मात्र 10 वस्तू मोफत देण्याचा निर्णय सध्या सरकार घेत आहे. या निर्णयाचं स्वागत सगळीकडूनच मोठ्या प्रमाणामध्ये सध्या होण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र सरकार महाराष्ट्रातील वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या योजना आणत असतं. लाडक्या बहिणींसाठी योजना आणली, त्यामध्ये 1500 रुपये दर महिन्याला मिळायचे. त्यानंतर लाडक्या पुरुषांसाठी एक योजना आणली, त्यामध्ये त्यांना रोजगार दिला गेला आणि आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एक्स्ट्रा 3000 रुपये टाकण्याचा प्लॅन देखील सरकारने बनवला असून उद्यापासून हे पैसे तुमच्या खात्यावरती येण्यास सुरुवात होईल. आता हे पैसे येणार कुणाला, कोणत्या रेशन कार्ड धारकांना आणि कोणत्या लाडक्या बहिणींना हे पैसे येणार, तुम्हाला काय करावं लागेल याची देखील आपण महत्त्वाची बाब आता समजून घेणार आहोत. ज्यांच्याकडे पिवळ्या रंगाचं आणि केसरी रंगाचं राशन कार्ड असेल त्याच लोकांना ही मदत देण्याचा सरकारने निर्णय घेतलाय. ज्यांच्याकडे पांढऱ्या रंगाचं रेशन कार्ड नाही त्यांच्यासाठी हा निर्णय नक्कीच नसल्याचं सरकारने देखील म्हटलंय. त्यामुळे महाराष्ट्रात हा खूप मोठा आनंदोत्सव साजरा होणार आहे. ज्यांच्याकडे पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे त्यांना 10 वस्तू मोफत देण्याचा, ज्यांच्याकडे केसरी रंगाचं रेशन कार्ड आहे त्यांना 5 वस्तू मोफत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्या कोणकोणत्या वस्तू आहेत, म्हणजे तुमच्या पण कशा पोहोचणार हे देखील आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी देखील महत्त्वाची बाब आपल्यापर्यंत पोहोचते आहे. लाडक्या बहिणींना आता 3000 रुपये आणि 3000 रुपये आणि दिवाळी बोनस 2000 रुपये असे एकूण 5000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती देण्याचा सरकारने खूप मोठा निर्णय घेतल्यामुळे आता महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. महिलांसाठी ही बाब म्हणजे दिवाळी बोनस आणि या सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे 2 महिन्याचे असे मिळून जवळजवळ 5000 रुपये महिलांच्या खात्यावरती देण्याचा सरकारचा हा मोठा प्लॅन खूप दिवसांपासून होता आणि सरकारने आता देखील त्या प्लॅनचं सर्वसामान्य जनतेपर्यंत कसा पोहोचवायचा यासाठी तो प्लॅन आखला होता.
आता राशन कार्डवरती तुम्हाला कोणकोणत्या वस्तू मिळणार ते देखील आपण पाहणार आहोत. राशन कार्ड ही एक खूप महत्त्वाची बाब आहे. ज्यांच्याकडे राशन कार्ड असते त्यांना खूप मोठमोठ्या लाभांचा फायदा होत असतो. एक मध्यंतरी सरकारने ज्यांच्याकडे पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे, अंत्योदय रेशन कार्ड आहे, त्यांना साड्या वाटल्या होत्या, हे तुम्हाला माहिती आहे. अजूनही साड्या वाटण्याचा कार्यक्रम सरकारने ठेवलेला आहे. त्यानंतर पुढची बाब म्हणजे तुम्हाला गहू आणि तांदूळ या दोन गोष्टी तर तुम्हाला येतच असतील, परंतु त्याच्यामध्ये वाढ करून 5-5 ते 10-10 किलो देण्याचा सरकारचा मोठा निर्णय आता तुमच्यापर्यंत पोहोचतोय. त्यानंतर 5 किलो साखर देण्याचा सरकारचा खूप मोठा निर्णय दिवाळीसाठी मिळतोय, त्यामुळे तुम्हाला या वस्तू तुमच्या घरामध्येच मिळतील. त्यानंतर रवा, तुम्हाला 2 किलो रवा देण्याचा सरकारचा हा मोठा निर्णय झाला. एक तेलाची पिशवी देखील तुमच्या घरामध्ये देण्याचा सरकारने खूप मोठा निर्णय घेतल्याचं सध्या समजत आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये असणारा सिलेंडर हा खूप महत्त्वाचा असतो. सिलेंडरच्या व्यतिरिक्त अजून 2-3 वस्तू आहेतच ज्या महत्त्वाच्या, ज्या हजारांमध्ये येतात, परंतु सिलेंडर तुम्हाला 450 रुपयांमध्ये भरून देण्यासाठी तुम्हाला राशन कार्डची आवश्यकता असणार आहे. तेव्हा राशन कार्ड धारकांना काही लोकांना 50 रुपयांमध्ये तर काही लोकांना 150 रुपयांमध्ये तुमचा संपूर्ण सिलेंडर भरून मिळतो. जो तुम्हाला येता 900 रुपयाला भेटतो तो तुम्हाला 50 रुपयांमध्ये भरून मिळेल. ही एक योजना राशन कार्डवरती सरकारने चालू केली आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील बहुतांश लोकांपर्यंत पोहोचावा या दृष्टीनं सरकार आता खूप मोठे प्रयत्न करत आहे. आधार कार्ड आणि तुमच्याकडे राशन कार्ड आणि वोटिंग कार्ड या तीन गोष्टी तुमच्याकडे असल्या तर तुम्हाला त्याची पूर्तता करता येईल, अन्यथा तुम्हाला या गोष्टी तुम्हाला भेटणार नाहीत. अजूनही सरकार हजारोंच्या मध्ये तुम्हाला मदत करण्यास तयार आहे. त्या वस्तूंची नावं देखील सरकार लवकरच घोषित करणार आहे. म्हणजे सरकार हजारोंच्या सायकल देखील तुमच्या राशन कार्डावरती शाळेच्या, तुम्ही ज्या शाळेत जाता तुमची मुलं त्या शाळेत देण्याचा सरकारचा निर्णय लवकरच जाहीर होतोय. म्हणजे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीसाठी हे 5000 रुपये, नंतर राशन कार्डावरती 10 वस्तू, एकंदरीत सरकारने घेतलेल्या या निर्णयाचं लाडक्या बहिणींकडून आणि शेतकऱ्यांकडून खूप मोठं स्वागत होत आहे. धन्यवाद.